नागपूर स्थित सुरेंद्रगड परिसरात रामनवमी निमित्त हिंदू मित्र मंडळ व भाजपचे नागपूर महानगर उपाध्यक्ष नरेश बरडे यांच्यातर्फे श्रीरामनवमी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सुरेंद्रगड परिसरातील नागरिकांनी शिवमंदिर शिवालय येथून भव्य दिव्य अशी प्रभू श्री रामचंद्र यांची शोभायात्रा काढली. ही शोभायात्रा परिसरात राममय वातावरण तयार करून गेली. परिसरातील महिला, पुरुष व तरुण वर्गांनी या शोभायात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीचे नागपूर महानगर उपाध्यक्ष नरेश बरडे यांची या शोभायात्रेत प्रामुख्याने उपस्थिती होती. तसंच श्री साई कन्स्ट्रक्शनचे संचालक अनिल पारधी, हिंदू मित्र मंडळचे रितेश परतेकी, यश यादव, प्रकाश छदया व मित्रमंडळी यांचं सहकार्य या शोभायात्रेस लाभलं. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
आज या ठिकाणी रामनवमी निमित्त आमच्या सुरेंद्रगडमध्ये एक रामाची शोभायात्रा जी निघालेली आहे, त्या शोभायात्रेमध्ये जो आज तुम्हाला उत्साह दिसत आहे, राम म्हटलं म्हणजे एक आपल्या देशासाठी एक मोठं असं नाव आहे का ज्या माणसानी, रामानी, त्या देवानी आपला वनवास करत असताना सगळ्या जातीच्या लोकांना सोबत घेऊन एका रावणावरती जो विजय मिळवला त्याचं हे प्रतीक म्हणून आपण राम रामाला एक आराध्य दैवत म्हणून आपल्या पुऱ्या देशामध्ये मानलं जातं. आणि आज आम्ही या सुरेंद्रगडमध्ये सगळे जातीपंथाचे लोक एकत्र येऊन आम्ही रामनवमीच्या दिवशी शोभायात्रा दरवर्षी काढत असतो. यावर्षी जरी तुम्हाला इथं उत्साह दिसत असेल, मी सर्व देशवासियांना रामनवमीच्या या शुभ अवसरावर खूप खूप शुभेच्छा देतो. आणि देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे राम राज्य आज चालवत आहे आणि हे रामराज्य असंच चालू राहील अशी रामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.